बांधवांनो, ही महिला छायाचित्रकार आहे आणि अक्षरशः म्हणजे विदेशातून ती या ठिकाणी आलेली आहे. मी तुम्हाला म्हणालो होतो की पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेची भुरळ संपूर्ण जगाला पडलेली असते आणि त्यामुळेच या यात्रेचं वृत्तांकन करण्यासाठी आणि या यात्रेतले छायाचित्र घेण्यासाठी जगभरातले छायाचित्रकार, वार्ताहर या ठिकाणी येत असतात. त्यामुळे ही तरुणी देखील ग्रीस या देशातून या ठिकाणी आलेली आहे. आल्यानंतर तिचं माझ्याशी बोलणं झालं आणि यात्रेसंदर्भात तिनं माझ्याकडून माहिती देखील घेतली. मी तिला भरपूर माहिती दिली. मला या सर्व लोकांचं कौतुक यासाठी वाटतं आहे की ते संस्कृतीला किती महत्त्व देतात, इतिहासाचं कसं संवर्धन करायचं ते यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे, असं मला या ठिकाणी वाटते. तुम्ही देखील हा जबरदस्त असा सोहळा याचे देहा याचे डोळा पाहण्यासाठी पट्टणकोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेला आलं पाहिजे आणि भंडाऱ्यामध्ये नाहून निघालं पाहिजे. विदेशातून लोक येत आहेत तर तुम्हाला काय अडचण आहे? त्यामुळे या आणि या सांस्कृतिक महोत्सवामध्ये सहभागी व्हा, भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये नाहून निघा. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.